Sadhi Sudhi Leva channel मध्ये सगळ्याचं स्वागत. गैरे प्रतिसाद देताय तुम्ही Sadhi Sudhi Leva चॅनलले, त्याच्या पायी तुमचं सगळ्याचे मनापासून आभार बी मानावेसे वाटता मले. गैरे तिथले तुमचे आभार मानवा तिथले थोडे आहे. मायासारख्या साधी सुधी साध्या सुध्या बाईले, लेवा बाईले तुम्ही इथला सपोर्ट देताय. तर आज मला असं वाटलं की सरबत सरबत गैर झाले, आता जरा आपण एक खास असा खानदेशी पदार्थ बनवू. तर तो पदार्थ आहे आज आपला ज्वारीच्या पापडाची खिशी. मस्त लागते गैरी. एक पद्धत असते ज्वारीचं पीठ बनवायची, खिशीचे पीठ, पण मग ते माझे पीठ आहे आता, पण ते कसं बनवायचं ते जर तुम्हाला पाहिजे असलं तर ते सांगेन मी पुढे. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तसे बी तुम्ही पाहताच म्हणा व्हिडिओ पूर्ण, त्याच्याशिवाय इतका सपोर्ट नाही भेटत आहे तुमचा मले. खरंच मनापासून तुमच्या सगळ्याचे धन्यवाद. तर खिशीच खिशी कशी बनवतात ते पाहू आपण आज. खिशी आपल्याला बनवण्यासाठी आता हे पहिले पाणी ठेवणं पडणार आहे आपल्या गॅसवर गरम. हे मी ना अडीच फुलपात्रभर पाणी ठेवलंय. याला आपण उकळी येऊ देऊ, झाकण ठेवू हिच्यावर, म्हणजे लवकर उकळी येईन याले. आणि ज्या आपल्याला पातेल्यात, ह्या पातेल्यात आपण खिशी बनवू, याच्यात थोडासा तेलाचा काटा टाकीसन हातानं तो तेलाचा काटा पसरोई घ्यायचा. म्हणजे ते कसं असतं, आपण खिशी बनवतो ना तेव्हा तेलाचा काटा जर असा असं पसरवला सगळीकडे तर मग ते खिशीचं पीठ खिशी चिटकत नाही पातेल्याले, म्हणजे पातेलं मग आपल्याला धुताना जळ नाही जात. असं लाई घ्यायचं सगळ्या पातेल्याले पी तेलाचा हात. आता हे आपलं पाणी उकळलंय चांगलं, जरासं सांभाळून काढायला पडतंय बी, गरम असतं. हे पहा उकळी येते पाण्याला मस्त. आता हे पाणी उतरून आपल्याला या पातेल्यात खिशी करणी आहे. या पातेल्यात पाणी टाकून देऊ, टाकी द्यायचं हे पुरं पाणी. खिशीचं पीठ दळताना जर त्या पिठात मीठ दळेल असलं तर मग आता मीठ टाकायची काही गरज नाही पडत आपल्याला. पण मग पीठ करताना जर त्या पिठात मीठ दळेल नसलं तर मग आता तो ह्या पाण्यात आपल्याला मीठ टाकणं पडेल. आता या माया खिशीच्या पिठात मीठ टाकेल आहे दळताना. गॅस मोठा करू म्हणजे आणि उकळी. हे असं लाटण्याची, आपल्या लाटण्याची हे बारीक बाजू असते ना, त्याला बी तेल लाई घेतलंय मी ना, म्हणजे हे आपल्याला अशी घेरणी पडते खिशी, मग घेरताना या लाटण्याला बी ते खिशी चिटकत नाही. हे खोरण्यानं घेरता पापड करणाऱ्या बाया, पण आता हे आपण खायला करतोय. खायच्या खिशीले जरासं पापडाच्या खिशीपेक्षा पाणी जास्त ठेवणं पडतं, म्हणजे ते खायची खिशी जराशी नरम होते, पापडाची जराशी घट्ट असते, कारण ते पापड लाटणे पडतात त्या खिशीचे. हे असं पीठ टाकीसन असं गोल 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 घेरायचं.
जराशी नरम सरस खिशी खायला चांगली लागते. असं घेरायचं मस्त, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही याच्या. हे असं सगळं एकजीव झालं, मस्त असं घेरून झालं चांगलं. जराशी मेहनत लागते हे घेरायले. हे थोडस असं काढून टाकायचं, गरम लागतं, सराट्यानं काढा, नाही तर मग पाण्याचा हात घेऊन बी काढलं तर चालतं, पाण्यात बोट बुडवून. आजच्या पिढीले पारंपरिक पदार्थच माहिती नसता कसे बनवतात, आणि गैऱ्या वेगळ्या वेगळ्या बी पद्धती असता बनवायच्या. आता आपण हिच्यावर झाकण ठेवू. याले दोन तीन वेळा वाफ येऊ द्यायची, दोन एक वेळा म्हणजे खिशी तयार होते आपली. होत आले आहे, आपण खिशी व्हायला ठेवली आहे. पीठ टाकलं ना मी ना तेव्हा गॅस लहान करी घेतलता, ते सांगायचं विसरी गेली मी तुम्हाला, नाही तर गॅस मोठा ठेवला तर पातेल्यात खायला लागी बिगी जातं. गॅस लहान आहे. आता आपण पाहे उघडू, आपले खिशी तयार झाली शीन. आता मधी मी ना दोनदार उघडून हलवेल तर याले एक एक दीड दीड मिनिटानं हलवायचं, म्हणजे वाफ आली की दोनदार हलवेल. तर आता हे तिसऱ्यांदार उघडलं मी ना. हे पहा मस्त खिशी तयार झाली आपली गैरी, मऊ मऊ. अडीच फुलपात्र पाणी होतं हे आणि दीड फुलपात्र तिच्यात मी ना पीठ टाकलतं. आता आपण हे डिश मध्ये घेऊ. हे बा गॅस बंद केलाय मी ना आता, आणि आपली खिशी तयार आहे. डिश मध्ये काढली आहे. आता हिच्यावर मस्त तेल टाकायचं. कमी आवडत असेल तर कमी घ्या, थोडं जास्त आवडत असेल तर थोडं जास्त घ्या. मस्त तेल टाकायचं आणि तिया घ्यायच्या. तिया खायात कंजूशी करू नका, तिया मस्त लागता खिशीवर गैऱ्या. हा हा एकदम एक नंबर. आता हे आपली खिशी खायला तयार आहे, एकदम एक नंबर लागते. तर खिशीचं पीठ उन्हाच्या दिवसातच बनवता येतं, कारण ज्वारी न ते उन्हात वाळवणं पडतो चीक बी. खिशीचं पीठ बनवण्यासाठी एक किलो ज्वारी कांडून घ्यायची, थोडीशी अर्धा तास ओलवून कांडून घ्यायची तिले. आणि कांडून बी नाही घेतली ना तर आता पॉलिश च्या चक्क्या निघाल्या, पॉलिश बी करून भेटते ज्वारी.
मग एक किलो ज्वारी कांडून घ्यायची, तिले भिजत टाकायची चार पाच दिवस. आणि पावशेर भर गव्हाचा, पावशेर चीक पडायचा, म्हणजे अर्धा शेर गहू टाकायचा, म्हणजे त्याचा पावशेर चीक पडतो, फोत्र गित्र जातात त्याचे. गहू भिजत घातले की चौथ्या दिवशी वाटायचे आणि त्याचा चीक पाडी घ्यायचा आणि तो चीक बी सुकवायचा. ते तशीच ते कांडेल ज्वारी बी तीन चार चार एक दिवस भिजत घातली की पाचव्या दिवशी वाळत घालायची, दोन दिवस वाळू द्यायची. चीक पाडी सनबी गव्हाचा चीक पाडी सनबी वाळू द्यायचा आणि तो ज्वारी वाळली की ते दह्याची चीक मिक्स करीसन चीक पावशेर घ्यायचा, एक किलो आपली ज्वारी असते तर. आणि तो ते ज्वारी आणि तो चीक दही घ्यायचा एकत्र, त्याच्यात मीठ टाकायचं आणि झालं खिशीचं पीठ आपलं तयार. तुम्हाला जर करू म्हणजे प्रत्यक्ष रेसिपी करीसन पाहायची असेल तर मग तसं मला कमेंटमध्ये सांगा, आपण खिशीच्या पिठाची बी एक रेसिपीचा व्हिडिओ बनवू. तुम्ही ना हा वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल तुमचे गैरे मनापासून आभार. असंच Sadhi Sudhi Leva चॅनलला सपोर्ट करत राहा, पाठिंबा देत राहा. <clears throat> तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.